SagarHealthyTips YouTube चॅनलमध्ये आपले सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. आजचा विषय आहे Low B.P. Low B.P. म्हणजे नेमकं काय? नॉर्मल bloodpressure हे 80 ते 120 असतं. जर समजा bloodpressure 60 आणि 90 झालं तर हे आपण Low B.P. समजतो. आता लो B.P.चे लक्षणं काय काय असू शकतील? लो B.P.मध्ये डोळ्यापुढे अंधारी आल्यासारखं होईल, चक्कर आल्यासारखं होईल, त्याचसोबत हातपाय थरथरतील, उलटी आल्यासारखं होईल, काही केसेसमध्ये वॉमिटिंगसुद्धा होते. तर हे लक्षणं जाणवल्यानंतर सर्वप्रथम आपण काय काळजी घ्यायला हवी? सगळ्यात प्रथम पेशंटला जर आपल्याजवळ इलेक्ट्रॉल पावडर असेल तर इलेक्ट्रॉल पावडर द्यावी. समजा ते घेण्यासाठी जर थोडा वेळ लागत असेल तर पेशंटला नॉर्मल फ्लॅट मोडमध्ये, रेस्टिंग पोझिशनमध्ये त्याला आराम अवस्थेमध्ये झोपवायचं आहे, जेणेकरून काय होईल, संपूर्ण शरीराचा रक्तप्रवाह सुरळीत होईल आणि त्यामुळे मेंदूला रक्तपुरवठा चांगल्या प्रकारे होईल, त्याने त्याचे लक्षणं कमी होतील, त्याला बरं वाटायला लागेल. त्याचसोबत त्याला इलेक्ट्रॉल पावडर द्या. इलेक्ट्रॉल पावडर दिले की त्याला लगेच आराम मिळेल. जर इलेक्ट्रॉल पावडर अवेलेबल नाही झालं तर आपण त्यांना तात्पुरता स्ट्रॉंग कॉफी देऊ शकतो, चहा देऊ शकतो. आणि हे करूनसुद्धा समजा लो B.P.चं लक्षणं कमी नाही झाले तर पेशंटचे जे दोन्ही पाय आहेत ते साधारणतः 60 ते 90 डिग्रीमध्ये आपण 1 ते 2 मिनटं वर पकडून ठेवू शकतो, जेणेकरून पायाकडील जो काही रक्तपुरवठा आहे तो वरच्या दिशेला म्हणजे हृदयापासून मेंदूपर्यंत पोहोचेल आणि पेशंटला बरे वाटेल. उन्हाळ्याचे दिवस आहेत, जास्तीत जास्त पाणी प्यावे. उन्हाळा असल्यामुळे घाम आपल्या शरीरातून खूप जास्त बाहेर पडणार आहे, त्याचसोबत डिहायड्रेशन होणार आहे. डिहायड्रेशनमुळे सुद्धा लो B.P.चे लक्षणं येऊ शकतात. जास्तीत जास्त पाणी प्यावे. पुन्हा एकदा विनंती करतो, दररोज कमीत कमी 5 ते 6 लिटर पाणी प्यावे, घरातून बाहेर पडताना पाणी प्यावे आणि इलेक्ट्रॉल पावडर आपल्या जवळ ठेवावी. ज्यांना लो B.P.चा त्रास आहे त्यांनी इलेक्ट्रॉल पावडर जवळ ठेवावे, एखादं चॉकलेट, कॅडबरी असं जवळ ठेवावं, जेणेकरून तुम्हाला लो B.P.चं लक्षण जाणवलं की ताबडतोब तुम्ही चॉकलेट किंवा इलेक्ट्रॉल पावडर घेऊ शकतो आणि तुम्हाला आराम मिळू शकतो. धन्यवाद.